तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की 11 सप्टेंबर 2025 रोजी म्हाडाच्या पुणे मंडळाकडून जवळजवळ 4186 घरांची सोडत जाहीर केली होती आणि आता त्या सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत संपत आलेली आहे. नेमकं अंतिम मुदत काय आहे, नेमकं या लॉटरीसाठी कसा प्रतिसाद आहे आणि एकंदरीत या लॉटरीच्या संदर्भात काय काय महत्त्वाच्या बाबी आहेत, हे सगळं आज आपण व्यवस्थितरित्या समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जे काही पुण्याची लॉटरी जाहीर झाली होती, आपण पाहिले की सप्टेंबरमध्ये ही लॉटरी जाहीर झाली होती आणि त्याला 2 वेळा या मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि आता जी काही अंतिम मुदत आहे मित्रांनो, ती आहे 30 नोव्हेंबर 2025. अर्थातच उद्या या म्हाडाच्या पुणे मंडळाच्या लॉटरीसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे. आणि जे काही पेमेंट करतायत, ऑनलाईन पेमेंट करण्याची सुद्धा अंतिम मुदत उद्याच आहे मित्रांनो, अर्थातच 30 नोव्हेंबर आहे. पण ज्यांना NEFT किंवा RTGSद्वारे पेमेंट करायचं आहे अशांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत ही 1 डिसेंबर 2025 अशी आहे. म्हणजे 1 डिसेंबर तुम्ही संबंधित बँकेच्या वेळेपर्यंत ही सगळी पेमेंटची प्रक्रिया तुम्ही पूर्ण करू शकता. लक्षात घ्या, ज्यांना उद्या ऑनलाईन पेमेंट करणं शक्य होणार नाही त्यांना उद्या काय काम करायचं आहे, तर उद्या तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी अर्ज केलेले आहेत प्रत्येक ठिकाणचं चलन जनरेट करून ठेवायचं आहे. परवाला चलन जनरेट होणार नाही, कारण उद्या जर याची ऑनलाईन पेमेंटची मुदत संपली की पेमेंटची लिंक बंद होणार आहे. आणि ज्यांनी पेमेंटची लिंक बंद होण्यापूर्वी जर तुम्ही चलन जनरेट करून ठेवलं असेल, डाउनलोड करून ठेवलं असेल, तर मात्र तुम्ही सोमवारी तुमच्या तुमच्या त्या संबंधित बँकेच्या वेळेपर्यंत तुम्ही म्हाडाच्या या लॉटरीसाठी अनामत रक्कम भरू शकता. आता या ठिकाणी मित्रांनो, जे काही प्रतिसाद आहे तो आपण माहिती आहे की अनेकदा म्हणजे मागील अनेक दिवसापासून पाहतो, अनेक वर्षापासून पाहतो की म्हाडाच्या पुणे मंडळासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याचं आपण पाहिलेलं आहे. एकंदरीत जे जे महत्त्वाचे ठिकाण आहेत, म्हणजे लोकॅलिटी वाईज जर आपण विचार केला तर खूप चांगले चांगले लोकेशन्स या लॉटरीमध्ये आहेत. मी पूर्वीच्या भागात पण सांगितलं की परवडणाऱ्या दरामध्ये आहेत, प्राईम लोकेशन्स आहेत आणि तिथे असणारे कनेक्टिव्हिटी म्हणा किंवा तिथे मार्केट व्हॅल्यू म्हणा किंवा आजूबाजूचे परिसर, सोयीसुविधा याचा जर विचार केला तर अनेक प्रकल्प हे खूप चांगल्या ठिकाणी आहेत आणि त्याला उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. तिथेच काही प्रकल्प असे आहेत की ज्या ठिकाणी प्रतिसाद कमी आहे, म्हणजे दोन दोन वेळा त्यांची लॉटरी काढली जाते, दोन दोन वेळा त्यांची जाहिरात सुद्धा दिली गेलेली आहे. आता प्रथम ज्यांची जाहिरात आली किंवा द्वितीय वेळ जाहिरात आली असली तरीसुद्धा अनेकदा असं होतं की अनेकांना ती जाहिरात माहीत नसते किंवा प्रोसेस माहीत नसते, अनेकांचे डॉक्युमेंट्स वेळेवर व्हेरीफाय होत नाहीत आणि काही कारणास्तव अनेकांना अर्ज करता येत नाहीत. पण इथे मात्र आता जो काही प्रतिसाद आहे तो खूप जास्त आहे. आणि जो काही आकडा आहे मित्रांनो, आत्तापर्यंत 1.5 लाख हा आकडा पूर्ण केलेला आहे. अर्थातच 1.5 लाखाचा आकडा हा पार केलेला आहे मित्रांनो, ज्यांनी अनामत रक्कम भरलेली आहे त्यांची. असं तर 1,70,000च्या वर आकडा गेलेला आहे ज्यांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत आणि उद्यापर्यंत या अर्जाच्या संख्येत वाढ होऊ शकते. पण अनामत रक्कम ज्यांनी भरलेली आहे त्यांची संख्या जवळजवळ 1,55,000च्या वर गेल्याचं सांगण्यात आलेलं आहे. किंबहुना उद्यापर्यंत ही संख्या जवळजवळ 1,70,75पर्यंत सुद्धा जाऊ शकते, परवापर्यंत 2 दिवसामध्ये. कारण अनेक अर्जदार असे असतात की शेवटच्या क्षणी ते अर्ज करतात किंवा पेमेंट करतात, जेणेकरून जास्त वेळ म्हाडाकडे पैसे पडून राहू नये, आपलं आर्थिक नुकसान होऊ नये. आणि म्हणून मित्रांनो उद्या आणि परवा 2 दिवस आहेत, या 2 दिवसामध्ये हा आकडा नक्कीच 1.70चा तरी आकडा पार करेल अशी एक आशा व्यक्त केली जाते म्हाडाच्या अधिकाऱ्याकडून. आणि आम्हाला सुद्धा असं वाटतं की 1.65च्या वर सुद्धा हा आकडा जाऊ शकतो. फक्त एवढं मित्रांनो की आता जी काही मुदतवाढ दिली होती त्या मुदतवाढीच्या अंती, कारण आता अनेकदा विचारतं की सर पुन्हा मुदतवाढ मिळेल का, तर आत्ता मात्र अजिबात मुदतवाढ मिळणार नाही. फक्त एवढंच आहे की जे काही लॉटरी होणार आहे, लॉटरीची जी काही तारीख आहे मित्रांनो, लॉटरीच्या दिवशी आपल्याला समजणार आहे की नेमकं कोण कोण विजेते ठरणार आहे. जी लॉटरी होणार आहे मित्रांनो ती होणार आहे 27 डिसेंबर 2025 रोजी आणि त्याच दिवशी आपल्याला समजणार आहे की नेमकं कोणत्या कोणत्या भाग्यवंत विजेत्यांना चांगल्या ठिकाणी घरे मिळणार आहेत. अनामत रक्कम 10 जानेवारीपासून तुमच्या खात्यावर जमा करायला सुरुवात केली जाईल, ज्यांना लॉटरीत घरी लागणार नाही त्यांना. आता जर पुण्याच्या मार्केटचा विचार केला मित्रांनो, तर आपण पाहिलेलं की पुण्याचं मार्केटसुद्धा बऱ्याचपैकी हायर लेवलला गेलेलं आहे. विशेषतः जो काही रावेत, किवळे, ताथवडे, वाकड, इकडे बालेवाडीपर्यंत जो काही एरिया आहे तो त्याची जी काही स्पीड आहे विकासाची ती खूप मोठ्या प्रमाणात वाढल्याचं दिसून येते. जो ट्रेंड म्हणतो आपण मार्केट किंवा प्राईस ट्रेंड, तो खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यामुळे जो धानोरी, खराडी किंवा UNIT park आहे त्या भागामध्ये सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात घरांची जे काही आहे ते डिमांड असल्याचं आपण दिसून आलेलं आहे. आणि म्हणून पुण्यातील वेगवेगळ्या ठिकाणी घरे आहेत मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्याला सगळ्या सोयीसुद्धा नक्कीच मिळणार आहेत. फक्त आता सोमवारी आपल्याला संध्याकाळी कळेल की नेमका किती आकडा आलेला आहे आणि मंगळवारपर्यंत म्हाडा अपडेट दिले जातील आणि त्यावेळेस आपल्याला समजेल नेमका कसा प्रतिसाद या ठिकाणी मिळणार आहे. ज्या ज्या अर्जदारांनी पेमेंट केलेलं आहे त्या त्या अर्जदारांना या लॉटरीसाठी शुभेच्छा. ज्यांचं पेमेंट बाकी आहे, ज्यांचा ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया बाकी आहे, त्यांनी ही प्रक्रिया उद्या संध्याकाळपर्यंत पूर्ण करायची आहे. सध्या मित्रांनो नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोड्समध्ये सिडकोची जवळजवळ 4508 घरांची लॉटरी सध्या सुरू आहे. त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसेस सुरू आहे. ती सगळी घरे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावर विक्री केली जाणार आहेत. लवकरच मुंबई मंडळाकडून प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही योजना सुद्धा जाहीर केली जाणार आहे. त्याशिवाय नाशिक मंडळाची फर्स्ट कम फर्स्ट योजना सध्या सुरू आहे. नागपूर मंडळाची सुद्धा सध्या म्हाडाची योजना सुरू आहे. अशा वेगवेगळ्या योजना सध्या सुरू आहेत. नक्कीच ज्यांना ज्यांना ज्या ज्या ठिकाणी आवश्यक वाटेल त्या त्या ठिकाणी अर्ज करून तुम्ही घरांचं स्वप्न हे पूर्ण करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.